Audio Jungle.
आदिवासी जय आदिवासी. जय जोहार, जय जोहार.
यहाँ मोगी देवमोगरा माता की, यहाँ मोगी देवमोगरा माता की.
कनसरा माता की जय. कनसरा माता की जय.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. कोकणी समाज मंडळ साक्री मार्फत कनसरा माता महोत्सव दोन हजार पंचवीस संपन्न. सहाव्या आरतीच्या मानकरी आमदार सौ मंजुळाताई गावित. कोकणी समाज मंडळ साक्री शहर यांच्यामार्फत नवरात्र उत्सवानिमित्त साक्री येथे कनसरा माता महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते व आजच्या आरतीचा मान साक्री विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ मंजुळाताई गावित यांना देण्यात आला होता. प्रकृतीपूजक आदिम आदिवासी संस्कृतीचे जतन आणि संवर्धनासाठी, त्याचबरोबर सामाजिक वैचारिक प्रबोधन व्हावे या उत्सवाच्या माध्यमातून शहरी भागात राहणारे सर्व आदिवासी बांधव संघटित होऊन बंधुभाव व एकात्मतेची भावना एकमेकांप्रती रुजावी, वाढावी, तसेच आदिवासी संस्कृती, बोलीभाषा, सण उत्सवातील प्रतीके व त्यांच्या प्रतीची आस्था व संवर्धन, मानवतावादी दृष्टिकोन तसेच नैसर्गिक ठेवा वृद्धिंगत व्हावा या हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आदिवासी बांधवांचा उदंड प्रतिसाद मिळाला. सदर महोत्सवात पहिल्या माळेपासून तर आजपर्यंत भरगच्च अशा आदिवासी संस्कृतीवर प्रकाश टाकणारे पारंपरिक गायन, नृत्य, परीक्षा, वेशभूषा, महिलांच्या स्पर्धा अशा अनेक विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते व सदर कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या उत्स्फूर्त विजेत्यांना बक्षीस देखील वितरण करण्यात आले होते. यावेळेस आरतीच्या मानकरी आमदार सौ मंजुळाताई गावित बोलताना म्हणाल्या की आपली संस्कृती जर जतन करायची असेल तर असे कार्यक्रम गावात तर होतातच, पण शहरात आलेल्या आपल्या मुलाबाळांना याविषयी कोणतीही कल्पना नसते. म्हणून आपले सण व उत्सव, परंपरा, आपले देव हे कोणकोणते आहेत हे त्यांना माहिती करून देण्यासाठी अशा कार्यक्रमांची नितांत गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा कार्यक्रमासाठी आपणास आवश्यक ती मदत हवी, आमच्यामार्फत करू अशी देखील ग्वाही आमदारांनी दिली. सदर कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख मान्यवरांचे औक्षवंत करून स्वागत केले व आदिवासी पोशाखात ताईंनी परिधान करून कनसरा मातेच्या प्रतिमेचे पूजन केले व आरती केली. सदर कार्यक्रमापासून आमदार सौ मंजुळाताई गावित, महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वय अधिकारी जगन्नाथ वानखेडकर, समितीचे अध्यक्ष सुभाष पवार, उपाध्यक्ष काशीनाथ चौरे, काळू कोकणे, सचिव चंद्रसिंह बागुल, समन्वय जगन्नाथ गायकवाड, सहसचिव श्रीकांत गांगुर्डे, खजिनदार देवीदास पवार, काशीनाथ चौरे, सदस्य श्रीराम चौधरी, बकाराम सूर्यवंशी, सूरज कोकणे, धीरज गावित, प्रकाश सूर्यवंशी, खंडू बागुल, अमोल चौरे, दयाल बैरम, नाना साबळे, सल्लागार शंकर बागुल, कन्हैयालाल जगताप, सुभाष चौरे, प्रकाश गायकवाड, गुलाब बागुल, संजय सूर्यवंशी, विजय पवार, बाळू बागुल इत्यादी समितीतील पदाधिकारी व महोत्सव उत्कृष्ट करण्यासाठी प्रयत्न केले. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना मंजुळाताई गावित म्हणाल्या की,
अशा या शुभ दिवशी आपल्या या साक्री नगरात अतिशय कौतुक करण्यासारखं आजचा आपला नवरात्राचा हा प्रथम उत्सव, आपला कनसरा महोत्सव हा आपला या दोन हजार पंचवीस मधला आपला या साक्री शहरातला पहिला महोत्सव आणि या महोत्सवाची अतिशय शुभ दिवसाची आरतीचा मान आपण सर्वांनी आज समाजाच्या वतीने आज मला दिला, त्याबद्दल आपलं सर्वांचं, आपल्या या कॉलनीवासियांचं आणि आपल्या समाजातील सर्व बंधू भगिनींचं मनापासून मी आज प्रथम आपलं सर्वांचं आभार मानते. आपल्या या संस्कृतीचं जतन व्हावं यासाठी सर्व समाज बंधू आणि भगिनी एकत्र येऊन आपापले देवदेवतांचे पूजन करून सण उत्सव साजरा करतायत. खरोखर आज सुद्धा आपल्या या साक्री शहरात सर्व बांधव भगिनी सर्व एकत्र येऊन आपल्या या सणांचं, आपल्या देवदेवतांचं या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने जागृती करण्याचं काम आपण सर्व समाज बांधव आणि भगिनी करतायत, त्याबद्दल मनापासून तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करते. खरोखरच आपल्या ह्या छोट्याशा आता ह्या नातवांची जी पिढी आपली आता दिसते आपल्या डोळ्यासमोर, ह्या नातवांना आपलं हे देवदेवतांचं आठवण झाली पाहिजे, त्यांना समजले पाहिजे आपले देव कोणते, आपले सण कोणते, कोणत्या सणाला काय असतं, कोणत्या याला काय असतं, हे सर्व त्यांना माहिती व्हावं आणि त्या जागृतीचं काम आपण सर्वजण करतायत, त्याबद्दल खरोखरच मला आनंद झालेला आहे.
या बावीस सप्टेंबरपासून सुरू झालेल्या नवरात्रोत्सवानिमित्ताने आमच्या साक्री शहरात आम्ही पहिल्यांदाच आमचा हा कनसरा माता आम्ही आदिम दैवत मानतो. धनधान्याची पूजा करणारा आमचा हा निसर्गपूजक, प्रकृतीपूजक, निसर्गाचे रक्षण करणारा समाज आहे आणि म्हणून आम्ही या कनसरा मातेचा महोत्सव या वर्षापासून आम्ही या साक्री शहरात सुरू केलेला आहे. कारण आमच्या साक्री शहरामध्ये बराचसा आदिवासी कोकणी समाज बांधव या ठिकाणी वास्तव्यास आहे आणि म्हणून हा शहरात राहणारा समाज काही कारणास्तव गावाकडे जाऊ शकत नाही आणि म्हणून गावाकडे साजरा होणारा उत्सव आणि त्याच्यात थोडीशी भर घालावी म्हणून आम्ही हा उत्सव शहरात सुद्धा आमच्या या मुलाबाळांमध्ये संस्कृती रुजावी, संस्कृतीचं रक्षण व्हावं, संस्कृतीचं संरक्षण व्हावं, संस्कृतीचं संरक्षण संवर्धन व्हावं या दृष्टीने आम्ही टाकलेलं हे एक छोटंसं पाऊल आहे आणि त्यामुळे आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पहिल्या दिवशी आम्ही मुलांना मनोरंजनात्मक खेळांचं आयोजन केलं. दुसऱ्या दिवशी मुलांसाठी आदिम संस्कृतीवर आधारित की जी संस्कृती मुलं हळूहळू विसरत चाललेलं आहेत त्या संस्कृतीचं रक्षण व्हावं यासाठी आदिम संस्कृतीवर आधारित आम्ही काही प्रश्न तयार केले आणि ते प्रश्न मुलांना या स्पर्धेत दिले. आमच्या लहान लहान बालगोपाळांनी, लहान लहान मुलांनी, चिमुकल्यांनी अतिशय छान पद्धतीने या संस्कृतीवर आधारित असलेले प्रश्न, त्यांचे उत्तरं एका वाक्यात अतिशय छान पद्धतीने दिले आणि त्यांनी जवळजवळ वीस ते पंचवीस पोरांचा या स्पर्धेत सहभाग घेतलेला होता. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही महिलांसाठी मनोरंजनात्मक खेळ सुद्धा घेतले. महिला सुद्धा खूप उत्साही होत्या आणि त्याच्यात जिंकलेल्या महिलांना आम्ही आमच्या कोकणी समाजाची आन बान शान असलेली आणि कोकणी महिलेची ओळख असलेली अस-, ओळख असलेले वस्त्र म्हणजे फडकी, ही फडकी आम्ही त्यांना भेट दिली. त्याच्यानंतर आम्ही चौथ्या दिवशी आमच्या संस्कृतीवर आधारित गट चर्चा घेतली आणि त्या गट चर्चामध्ये आदिवासी समाजांना समाजाला भेडसावणारे काही प्रश्न असतील, आरक्षणाचा प्रश्न असेल, संस्कृतीचा प्रश्न असेल, यासारख्या ज्वलंत प्रश्नावर गट चर्चातून अतिशय छान पद्धतीने चर्चा घडून आली आणि सर्वांमध्ये अतिशय चैतन्याचे वातावरण हे दिसून आलं होतं. त्यांना कार्यक्रम आम्ही वेळोवेळी या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.